पहिलीमध्ये येणारं वय जे आहे त्या वयाचं वैशिष्ट्य असं आहे की ह्या वयाला अमूर्त संकल्पना समजत नाहीत लवकर. अमूर्त संकल्पना समजण्यासाठी मूर्त संकल्पनेची मदत घ्यावी लागते. पहिलीचं शिक्षण जर आनंदाने व्हायचं असेल, मेंदूला ओझं न होता करायचं असेल, तर त्याच्यासाठी मूर्त संकल्पना डोळ्यासमोर ठेवणं खूप गरजेची बाब आहे. तर यासाठी पहिलं आहे की आपण उपस्थितीपत्र मुलाचं घेतो. म्हणजे माझं नाव प्रतिभा आहे, माझ्या नावाचं प्रतिभाचं कार्ड माझ्यासमोर आलं, एकदा बाईंनी सांगितलं प्रतिभा हे नाव तुझं आहे, तू लाव बघू, तर माझ्या डोळ्यामध्ये प्रतिभा नावाचं चित्र बसतं. आणि कधीही मला जरी नाव माझं शोधायला लावलं दुसऱ्या तासाने तरी प्रतिभा हे नाव माझ्या लगेच लक्षात येतं, कारण प्रतिभा ही कोण आहे, माझं नाव आहे, मला माहीत असतं, म्हणून प्रतिभा माझ्या लक्षात येतं. अशीच प्रत्येक मुलाला स्वतःच्या नावाची ओळख पहिल्या दिवशीच होते. प्रत्येक मुलाने स्वतःच्या नावाचं कार्ड घ्यायचं, ते फळ्यावर लावायचं, ही उपस्थिती पत्राची संकल्पना. आणि ह्यातून साध्य होतं ते वाचन, मुलाचं वाचन संपत्ती वाढत जाते. जे मुलाला बोलता येतं तेच मुलाला वाचायला आपल्याला शिकवायचं आहे. पहिलं स्वतःचं नाव बोलता येते तर ते नाव त्याला वाचायला लगेच येऊ शकतं, कारण ती मूर्त संकल्पना उपस्थिती कार्डच्या दृष्टीनं आपल्या डोळ्यासमोर येते. ज्या पद्धतीने मला माझं नाव वाचायला येतं तसं माझ्या मित्रांची नावं मला माहीत असतात, त्या मित्रांची नावंसुद्धा 4 दिवसात वाचायला येतात. म्हणजे एका 4 दिवसामध्ये वर्गात 40 विद्यार्थी असतील तर 40 विद्यार्थ्यांची नावं मला वाचायला येऊ शकतात, कारण मूर्त संकल्पना माझी सगळे मित्र मला माहीत असतात, त्यांची नावं मला मित्र नसेल तरी माहीत होऊ शकतात. हे वाचन कार्ड उपस्थितीपत्राने मला साध्य करता येऊ शकतं. उपस्थितीपत्राचं ज्यावेळेस स्वतःचं नाव मुलं पहिल्यांदा लावायला त्यांचा सराव झालेला असतो, तर दुसऱ्या पायरीवर आपल्याला असं जावं लागतं की प्रत्येक काम देताना आपण साध्या कामाकडून गुंतागुंतीच्या कामाकडे जायचं आहे. मग ज्यावेळेस उपस्थितीपत्र आपण नाव लावतो त्यानंतर ह्याचा सराव झाला आहे आपल्याला, आणि याच्या पुढचं काम आपल्याला आहे की त्यांच्याकडे कार्ड त्यांच्या नावाची दिली तर रोजची उपस्थिती येऊन मूल स्वतःच्या उपस्थिती कार्डवर स्वतःची उपस्थिती लिहू शकतं. याच्यामध्ये मी आलोय, माझं उपस्थिती माझी मी नोंद केलेली आहे, याचा आनंद प्रत्येक मुलाला होतो. आणि रोज मी उपस्थित आहे, किती दिवस उपस्थित आहे, किती दिवस गैरहजर राहायचं आहे, ह्या गोष्टीचंही भान मुलांच्यामध्ये आपोआप निर्माण होतं. म्हणजे मी रोज शाळेत आलं पाहिजे, माझी उपस्थिती लावली पाहिजे, शाळेतलं दैनंदिन काम माझं मला करावं लागणार आहे, या गोष्टीची जाणीव ह्या उपस्थितीपत्रांनी नकळतपणे मुलांच्या मनात रुजवली जाते.